की आपण लहान असतानाचं जे रविवारचं शेड्यूल होतं आणि आत्ताचा रविवार बराच फरक आहे. आता बरेच तफावत आहे. लहानपणचा रविवार आणि आत्ताचा रविवार म्हणजे एकदम ड्रास्टिक चेंज आहे. मग तो रविवार आता तसा नाही, आता तो तसा रविवार येत नाही. त्यावेळेस कसं असायचं की लहानपणी आदल्या दिवशी शनिवारीच संध्याकाळी झोपताना जायला सांगून ठेवायचं, काय उद्या काय लवकर उठवू नको मला, उद्या मी निवांत झोपणार आहे. पण गडी सकाळी पहाटे 6लाच उठून 6लाच जाग यायची. असं असायचं नेहमी तर शाळेच्या दिवशी उठू वाटायचं नाही, आई कालवा करून उठून उठून तरी घरी उठत नव्हता. पण रविवारचं आईला संध्याकाळी वॉर्निंग दिलेली असायची की उठवू नको, तरी पण गडी 6लाच जागा व्हायचा. बरं, तरी पण उठत नव्हता, अंथरुणातच आपला लोळत बसायचा. मग बघायचा हळूच काय करते आई, चहा झाला, आई झाला, नाश्ता झाला, चाललंय तिचं आपापलं. तिकडून हाक मारणार 7, 7:30ला, अरे उठ, 9 वाजले त्या. 7:30चं ते सांगणार 9 वाजले ते. आणि तरी पण गडियाला माहीत असायचं की हे सगळं स्कॅम आहे. मग गडी तसं लोळत राहायचा. मग हळूच निवांत उठायचा, ब्रश बिश करून सगळं आपल्या दैनंदिन दिनचर्या आवरायचा. मग आदल्या दिवशी जोपर्यंत शाळा असायची, शाळेचे दिवस असायचे, तेव्हा एकच टाईम खेळायला भेटायचं. कारण की दिवसाचं दिवसभर शाळा, सकाळी थोडंफार, संध्याकाळी 1-2 टाईम. पण रविवारच्या दिवशी दिवसभरच खेळायला भेटायचं ना, 3 टाईम, सकाळ दुपार संध्याकाळ, 3 टाईम, 3 वेगळे स्लॉट, 3 वेगवेगळे खेळ. सकाळी क्रिकेट, दुपारी गोट्या, दुपारी संध्याकाळी क्रिकेट, नंतर दुसरा काहीतरी खेळ, नंतर गप्पा तरी मारत बसलेले असायचे. एक 5-25 जण तरी गल्लीमध्ये ज्या ज्या एरियामध्ये आपला जो स्पॉट असायचा तिथं सगळे बसलेले असायचे. कोणाकडे मोबाईल नव्हते, गाड्या नव्हत्या, काय नव्हतं. बरं, मोबाईल नव्हता, गाड्या नव्हत्या, तर मित्रांकडं जायचं कसं, तर म्हणजे कॉन्टॅक्ट कसा करायचा मित्रांना, तर ते फोन बिन कॉल, बाबा हा अरे भावा इथं आलो आहे, तिथं आलो, ये तिथं ये, गाडी घेऊन आलो, असला काय विषय नव्हता. डायरेक्ट मित्राच्या घरी जायचं, घरातच शिरायचं डायरेक्ट, विचारायचं नाही, बाहेर हाका मारत नव्हतो कोण, बाबा अक्षय, समीर, सम्या, सूरज, अक्षय, काय बाबा काय चाललंय, डायरेक्ट घरात शिरायचं. घरात शिरायचं म्हणजे ते आपलंच घर होतं असं समजायचं. त्यांचं घर म्हणजे आपलंच घर, त्यांचं किचन म्हणजे आपलंच किचन. काय चाललंय त्यांच्यातलंच काहीतरी खायचं थोडंफार, त्याला घ्यायचं आणि घरातनं बाहेर निघून तसंच आलो म्हणून सुटायचं. कारण कोणाचा फोन पण येत नव्हता आणि माघारी कधी येईल, जेव्हा येईल तेव्हा येईल. कारण फोन नव्हता, कोणाचा फोन पण यायचा नाही, कारण कुठं आहे माघारी या, जेवायला लागले, भूक लागले, काय नाही. जिथं जे खायला मिळेल, ज्याच्या घरात जे काय मिळेल, पाणी प्यायला मिळेल तिकडं पाणी प्यायचं, तिकडं जेवायचं, तिकडं जायचं. पैसे पण नव्हतं कोणाकडे की बाबा इथं जाऊन नाश्ता केला. प्री प्लॅनिंग कायच नव्हतं की बाबा कुठं जेवणार आहे, काय खाणार आहे. आता सगळं प्लॅनिंग आहे, तिथं जाऊन नाश्ता करू, तिथं जाऊन हे करू, त्या गाड्या थांबवू, सगळे. तेव्हा काय सुद्धा नव्हतं, अक्षरशः म्हणजे काहीच प्लॅनिंग नव्हतं, पण सगळं मस्त चाललं होतं. आणि परत परत मग मोठं झालो, रविवारचं कसा असतो त्याचं वातावरण बदलत गेलं हळूहळू. जसं वरच्या वरच्या वरात गेलं तसं रविवारचा क्लास शिकवण्या चालू झाल्या. मग ते खेळणं कमी झालं, मित्रांना भेटणं कमी झालं. परत परत बाहेर पडलो शिक्षणाला. मग ते रविवारला एकटंच रूममध्ये राहायला लागलो. मग त्यांची जागा मग इंटरनेट, मोबाईल आले, मग रविवारचं पिक्चरच बघायचे, वेबसिरीज बघा, हे चालू झालं. आता तर रविवार पूर्णच बदलला आहे.
म्हणजे कोणाचंच कोणाला मिळणार नाही आत्ताच्या रविवारमध्ये. काय रविवारची कोणाला उत्सुकता नाही आहे. रविवार आलं की उलटी धाडधड होतं, उद्या सोमवार आहे कामावर जायचं लोकांना होतं बरं का, मला वैयक्तिक होत नाही, मला माझं काम लय आवडतं. पण 99% असे लोक आहेत त्यांना रविवार आलं की रविवारचा एन्जॉय घेण्यापेक्षा सोमवारचं टेन्शन येतं की यायला उद्या सोमवार आणि उद्या हे करायचं आहे, उद्या ऑफिसमध्ये ते आणि हे ह्या आणि त्या आहे. म्हणजे बऱ्याच गोष्टी चेंज झाल्यात ना. आणि पुढचा रविवार येणारा 25-10 वर्षातला कसा असेल ते तर काय माहीत नाही बाबा, पण सध्याचा रविवार तरी बरा चालला आहे, असंच कंटिन्यू तरी राहावं, बघूया आता काय होते. एक आठवण म्हणून शेअर करायचा होता, केला हा व्हिडिओ, शूट केला हा व्हिडिओ, बघूया तुम्हाला आवडतोय का. Thank you.